नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंडाळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील बैल बाजारचे रेट जाणून घेणार आहोत. अण्णा, काय सांगितलं याचं?
बत्तीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल पंचवीस खाली द्यायची नाही.
दहा हजार होईल का?
नाही ना.
काय होईल? मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालक पंचवीस हजाराच्या आसपास म्हणतात. असे बाजार रेट आहेत आजचे. म्हणजे कलरला किंमत आहे. असा लाल कलर आणि काळ्या कलरला जास्त मार्केट आहे सध्या. बघा मित्रांनो, या अशा गोऱ्याचे वीस हजार रुपये सांगतात लाल गोऱ्याचे. काय होईल फायनल याच? काय होईल शेट याच? हा?
हो हो.
आणि कारखाना बंद झाल्यामुळे असे मोठ्या मापाचे बैल जास्त विक्रीला आलेले आहेत काष्टी बाजारात. लहान गोऱ्यांची संख्या खूप कमी आहे. बाजार खूप मोठा भरलेला आहे, पण सध्या बाजारात गिरायकाची संख्या कमी असल्यामुळे दर घसरण्याची शक्यता आहे. या गोऱ्याची किंमत विचारू. काय सांगितलं बावड्याचं? पंचेचाळीस हजार. फायनल काय होईल? हा, पस्तीस हजारापर्यंत. पाहता मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे आहेत. काय सांगितलं मामा याचं?
अहो गाय आहे आपली बरं का, एखाद्याने पाळा नेले तर आपण त्याला कमीच देऊ बा.
हा,
इथं बाजारात आल्यावर.
तरी किंमत सांगा.
हा हा कालोडे नऊ हजाराला देणार, देऊन टाकायचं.
कालोड आहे ना? काय किंमत सांगितली? नऊ हजाराला. फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही.
याची काय सांगितली? चाळीस हजार. आणि काळ्याची वीस हजार. पाहता मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे आहेत. आपणास खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात दर गोऱ्यांचे दर वाढलेत आणि मोठ्या बैलांचे दर खूप पडलेले आहेत. पण गोऱ्यांना सुद्धा सध्या गिऱ्हाईक बाजारात खूप कमी असल्यामुळे आजपर्यंतचा सगळ्यात मोठा भरलेला बाजार आहे. काय सांगितलं बावडे याचं? तीस हजार. फायनल काय होईल?
पस्तीस हजार.
पाच हजार वाढून असतात काय ते मालक तीस हजार सांगते, पाच हजार काय मध्ये पाच हजार असत काय?
मालकाला लय अंदाज
गपला मालकाला कसा अंदाज नाही.
मालकाला अंदाज नाही. मग काय?
काय होईल फायनल मालक? पंचवीस हजार होईल? पंचवीस
पंचवीस ला नाही मागून, सव्वीस ला मागून नाही दिला.
का नाही दिला?
द्यायचा नाही आमचा तीस हजाराचे कमी.
असं होय.
हा.
बर,
मालक या की.
काय सांगितलं याच?
हो सांगा.
पस्तीस हजार सांगितलं का? दाताला कसं आहे? पळत का? पळत. फोन नंबर सांगा.
फोन नंबर सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद एकोणीस चाळीस चाळीस.
सत्तर त्र्याऐंशी एकोणनव्वद एकोणीस चाळीस. मित्रांनो, हा गोरा खरेदी करायचा असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शर्यतीचा खोंडा आहे.
कोणत्या कोणत्या घाटात पळलाय?
आता सणसवाडीचा पळालाय.
असं आहे, पळतोय का चांगला?
चांगला बोल.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांना व्हिडिओ मागून घ्या आणि हा कोट खरेदी करा. पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. आता कारखाना बंद झाल्यामुळे बाजारात खूप बैलांची संख्या वाढलेली आहे. काय सांगितलं याचं? काय सांगितलं मालक?
ते सांगितलं चाळीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल काय तुम्ही
हा,
सांगा की तीस हजार रुपये.
एवढं लय सांगा त्याला काय.
तीस हजार का? मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा खोंड आहे, बाजारात या आणि खरेदी. आता मित्रांनो, हा काळा वळू आहे, गोरा. काय सांगितलं याचं मामा?
पासष्ट हजार. ओळखत का म्हणजे फोन करा.
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर देतो. मालक नंबर सांगा.
माझा अठ्ठ्याण्णव तेवीस दहा
हा, अठ्ठ्याण्णव तेवीस दहा एकोणसत्तर त्र्याहत्तर.
एकोणसत्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर शर्यतीचा खोंड आहे असं मामांचं म्हणणं आहे. मामा तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील बाजारात जर नाही विक्री झाला तर फोन करते लोक, त्यांना कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित व्यवहार करून द्या. दाताला कसं आहे? कसं आहे का? फायनल काय होईल तरी? पंचावन्न ला. मित्रांनो, हे मालक पंचावन्न हजार रुपये फायनल म्हणतात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा, तुम्ही हा कोंड खरेदी करा.
सर राम राम.
काय सांगितलं मालक यांचं जोडीचं?
म्हणजे
या जोडीचं
यांचं सांगायला पंचेचाळीस आहेत.
जोडीचं पंचेचाळीस हजार.
हा,
फायनल काय होईल?
वासर देऊ त्रेचाळीस ला शेवट.
त्रेचाळीस ला.
हा, बेचाळीस ला मागत आहेत.
बेचाळीस ला मागत्या, त्रेचाळीस ला देताय.
हा हा सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
फोन नंबर सांगा. हा, यांचं काय सांगितलं?
ते चार चार जातील.
काय सांगितलं यांचं?
सांगा एक
एक एक दहा.
एक दहा.
मित्रांनो पाहताय, अशा क्वालिटीचे नवाट खोंड खरेदी करायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
धर. चार चार जाते दोन्ही.
चार चार जाते ना? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहेत. खरेदी करायचं असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आणि यांचं
ते सहा सहा जाते.
काय सांगितलं त्यांचं? पासष्ट आहे का? यावर असल्या कमी होतील.
कमी जास्त करू ना, कमी जास्त.
आज किती आहे टोटल?
बैल बारा बैल होते, सहा बैल विकले.
सध्याचे दर कसे आहेत बाजारात?
तर माल पाहून.
माल पाहून. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर बाजारात बैलांची संख्या खूप जास्त आलेली आहे कारखाना बंद झाल्यामुळे, आणि काही रेटमध्ये सध्या बैल उपलब्ध आहेत. बरोबर? चांगल्या बैलांना किंमत वेगळी आहे आणि हलक्या बैलांना किंमत वेगळी आहे. खरेदी करायचं असेल तर मित्रांनो, काष्टी बाजारचा वार शनिवारचा असतो बाजार. काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अशा पद्धतीचे बैल उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक? काय होईल फायनल? तीस हजार रुपये. मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल काष्टी बाजारात उपलब्ध आहे. राम राम दाजी, काय आहे आज?
असं होय. काय सांगितलं? हे कोणाचं आहे?
ही दिलं, ही दिले.
हे दिले का? काय दराने दिले?
ही सत्तरच्या भावाने दिली.
सत्तर हजाराने जोड. पाहताय मित्रांनो, पस्तीस पस्तीस हजाराला हा बैल दाजींनी विक्री केलाय. तुम्हाला या अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर बाजारात उपलब्ध आहेत. दाजी, नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
सतरा.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सहा दिले का साठात? पहिलं तुमची हवा आहे या आठवड्यात हा? असं होय. मित्रांनो, हे सहा मालकाने सहा बैल विक्री केलेत आज. मारा.
हो ना.
हो माने.
आई वागा.
पहिलवान, ताप मारा.
हा किती आता? हं. मग अरे हो, नोट पुढे नोट नोट द्यायची सगळं झालं.
पैसे मोठा.
पहिलवानाचा आवाज निघा नाही गाडी आज, डीम निघले आवाज.
हो.
गणेश शेठ,
नाही नाही नाही, थांबा. हो.
गणेश शेठ, काय सांगितले यांचं?
बोला ना. दिले.
कसे दिले?
दिले पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तर ला जोड दिलाय.
दोनदा चार दात.
दोन चार.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा जोड हा पंच्याहत्तर हजारात त्यांनी दिलाय. दाताला कसा होता? दोन दात.
हे चार आणि दोन.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला या अशा खरेदी करायचे असतील तर बाजारात संख्या खूप जास्त आहे बैलांची. पाहताय, जिकडे पाहताल तिकडे बैलच बैल आहेत.
रघु काका कुठे आहे तो? इकडे, इकडे.
नाही.
आमच्या गाडा.
गणेश शेठ, गणेश शेठ, दाजी, केवढ्याला द्यायचे?
गाववाल्यांचं आहे.
किती आहे? पंचवीस हजाराला.
पंचवीस हजाराला. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
सरका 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 सरका. हात काढावल्या गेला एका साईडला.
काय सांगितलं शिवाजीराव?
सांगायला पंचेचाळीस.
फायनल काय होईल? आ चाळीस हजार. फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो सहासष्ट सहाशे चौतीस.
हा, जर तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा.
झिरो
सांगायला पंचवीस हजार.
पंचवीस हजार. फायनल काय होईल?
वीस हजार.
वीस हजार. आणि लाल्याचं
लाल ते पंधरा हजार.
पंधरा हजार.
हॅलो,
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
अहो ते बुरका किती रुपयाला देऊ? हा.
मित्रांनो, आजचा बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला असे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. बावड्या, जोडीचं काय सांगितलं या? पंच्याहत्तर हजार. फायनल काय होईल तरी? फायनल साठ हजार, पासष्ट हजार. पाहता मित्रांनो, पासष्ट हजार तुम्हाला हा जोड उपलब्ध होईल. खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता काष्टी बाजारात येऊन. या जोडीचं एक लाख. फायनल काय होईल? लाखाला. तर तुम्हाला खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
दोन्ही आदत आहे.
दोन्ही आदत आहेत का?
गाडीला बिडीला चालू आहे.
पाहता मित्रांनो, ही मोठ्या मापाची खोंड आहेत आणि दोन्ही आदत आहेत. फायनल काय होईल?
त्याचं सांगा एक लाख वीस हजार, द्यायला फक्त एक लाख.
फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. वडावर पुढं.
हाय हाय.
पाहता मित्रांनो, कोंड आहेत. एक लाख रुपये जोडी सांगतात फायनल. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितलं याचं?
सांगायला पंचेचाळीस.
फायनल काय होईल?
चाळीस पर्यंत देऊ.
चाळीस पर्यंत येत आहे, पस्तीस पर्यंत नाही होत ना?
हा. नाही होणार.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दाताला कसं आहे?
शर्यतीला झोपा आदत आहे.
आदत आहे का? शर्यतीची गॅरंटी देणार काय?
अहो, गॅरंटी देऊन नाही, अशी गरीब वासरू बी चालणार.
असं आहे का?
गोजार वासरू पैसे काय नाही.
मित्रांनो, शेत हा रामभाऊ व्यापाऱ्यांचा फोन आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
आता काय दिसतोय ना आता समोर आता.
हे सगळे खोंड त्यांचेच मित्रांनो, पाहताय. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. ए राहुल, यांचं काय होईल? राहुल्या, यांचं
त्यांचं सांगा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
आदत आहे ते. गाडीला ह्याला चालू देईल.
गाडीला झोपून देत आहे.
हा.
हा, यांचं
त्यांचं पंच्याऐंशी.
साहेब, कॅमेरा करू.
हा
एक काम करा, सगळं तुमचं खोटं आमचं खोटं, या रुपयाला द्यावं बघा असलं तर.
हा, बोला बरं.
हो.
आता तोंडात आणा की. दादा काय म्हणतोय?
कितीला मागितलं? पंचवीस ला?
सत्तावीस ला मागितलं.
सत्तावीस ला मागितलंय.
ते काय म्हणला?
सत्तावीस.
हे तर
मित्रांनो, हा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा मला.
अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याऐंशी सहा हजार तीन.
फायनल काय होईल याचं?
फायनल चौतीस हजार रुपये.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बावड्या, काय किंमत सांगितली? होय, किंमत काय सांगितली? हा, साठ हजार एकाचे. फायनल काय होईल? पाहताय मित्रांनो, हे साठ हजार रुपये सांगतात आणि फायनल चाळीस हजार रुपये फायनल म्हणतात. खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजार तुम्हाला हे खोंड उपलब्ध आहे. फायनल काय चाळीस हजार म्हणताय का? दाताला चांगलं आहे, पारख चांगली आहे गाड्याची.
हम्म दोन दात गोरा.
काय होईल सने, काय होईल?
हा, सांगायची चाळीस.
ए, असं काय तर सांगतो रे, यावर सांग.
थांबावं का नाही होय?
दहा पंधरा हजार रुपये बोलला असं आमच्या सारख्याला पटलं असतं. तू डायरेक्ट चाळीस हजार म्हणतो म्हणलं, बरोबर नाही ना? काय होईल फायनल?
दोन किती वर आहे सगळ्या बाजारात एक
नेमकं सांग.
फायनल काय होईल?
पस्तीस ला
घ्यायचं म्हणलं.
कमी जास्त नाही
पंचवीस ला लगेच व्यवहार करून टाकू, लगेच एका मिनिटात.
हा हा, रोख पैसे.
हा, काय होईल फायनल?
म्हणलं की पस्तीस
किती? पस्तीस ला. सत्तावीस अठ्ठावीस हजार होईल व्यवहार.
नाही.
मग
बाहेर घ्यायला लागेल बाहेर.
तीस हजार केलं तुझ्यासाठी. चल जाऊ दे. मित्रांनो, खरेदी करायचं असेल काष्टी बाजारात यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीस सत्त्याण्णव झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीस सत्त्याण्णव झिरो पाच. तीस हजार जमन ना?
आहे ना
हसत देशील हसत. हे बाजार पण किती भरलाय पाहताय मित्रांनो, असा पूर्ण बाजार जाम झालाय.
जर मी बोला वर येव येव कोण नाही बाजारात, बाजारात येव कोण नाही,
हा,
येव कोण नाही बाजारात.
काय सांगितलं?
त्या बैलांचं ना
आलं ना? हा, नाही, ह्याच ह्याच समोरच आणि याच बावीस पंचवीस. आणि पलीकडले जोड कितीला दिली? पासष्ट हजारांनी जोड दिली. पाहता मित्रांनो, बाजारातील रेट खूप पडलेले आहेत. अशी जोड साठ पासष्ट हजारात सध्या बाजारात उपलब्ध आहेत आणि बाजारात बैलांची संख्या जास्त असल्यामुळे रेट सुद्धा पडलेली आहेत. ही केवढ्याला दिली? बावन्न हजारात जोड दिलाय. जर तुम्हाला या अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. ए
त्यांच्याकडे जरा त्यांचा फोटो घ्या, फोटो घ्या.
जरा इथं उभा राहा.
मित्रांनो, यांचा फक्त पाचशे रुपयावर यावर मोडत आलता आणि आपण जो आता याच्या आधी सांगितलं तुम्हाला किंमत, त्या किमतीत फक्त पाचशे कमी करून व्यवहार केलाय.
मोडत आलता म्हणा आम्ही.
बरोबर का हो?
नाही नाही
जाग्याचा झाला
हो दाजी.
बरोबर नाही नाही तो नको.
<laughs>
तसं नको आपल्याला साड्या म्हणे तुम्ही दोघं
सर आ
नाही तसं नाही.
जाग्याचं झालं.
मार तीसला मार थाप. चल
हे साहेबामुळे देतोय, नाही तर हे नाही.
मामा पाचशे रुपयाचा नसतं विचार करत, हे तळतळीचा पैसा नाही घ्यायचा कोणाचा आपल्याला, आणि आपल्या तळतळी जाणार नको.
यांचा
पाचशे रुपयामुळे हे जाणार मोडला असतं यावर. मित्रांनो अकाउंट तीस हजारात व्यवहार झालाय. मामा हे सनी प- बत्तीस हजार म्हणत होता फायनल, आणि तुम्ही किती माहितला एकोणतीस ला ना, हजार रुपये वाढून व्यवहार केला. ए मारता काय सांगितलं याच
सांगा एक लाख दहा हजार.
जोडीच फायनल काय होईल?
थोडस फायनल काही शेंडे लावून द्या, न्यावं लागतं लाखाला.
असं होय. मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचे असतील तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव पंधरा सत्तर चोपन्न.
हा शहाण्णव नव्याण्णव पंधरा चोपन्न सत्तर.
नाही नाही पंधरा सत्तर चोपन्न.
हा सत्तर चोपन्न. मित्रांनो खरेदी करायचे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करा. दाताला कशी म्हणले? सहा सहा जाते का? हे कोणाचं आहे? काय किंमत सांगितली?
ऐंशी.
ऐंशी. फायनल काय होईल?
दोन तीन इकडे तिकडे.
फोन नंबर सांगा.
हा?
फोन नंबर सांगा ना. मित्रांनो अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो. बडाव नाही ना?
नाही नाही, अंडे.
आणतोय.
नव्वद अकरा झिरो नऊ सत्तावन्न झिरो सात.
मित्रांनो तुम्हाला हा अकाउंट गाव
अंकुश चव्हाण, शिवापूर, पुणे.
मित्रांनो तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. केवढ्या लिखले
नाही अजून द्यायचे आहे.
द्यायचे का? किती सांगितली किंमत जोडीचे?
ऐंशी हजार.
फायनल काय होईल?
फायनल होईल सत्तर पंच्याहत्तर.
हा सत्तर पंच्याहत्तर ला.
हा, दाताला नवे आहे.
दाताला कशी आहेत? मित्रांनो हे गाडीवान लोकांचे बैल आहेत, हे पाहता विक्रीला आलेले आहेत. कारखाने बंद झाले का?
हो,
कितीचे आपले पैसे?
काय आपले
पैसे गंज आपले दोन दोन लाख रुपये.
दोन दोन लाख रुपये उचली फिटले का?
भेटले भेटले.
फिटले.
मग यंदा सीझन चांगला झालाय मॅडम तुमचा.
सीझन चांगलं, चांगलं सीझन.
आ <laughs> काय होईल फायनल त्याच?
फायनल होय ना सत्तर हजार.
सत्तर हजार का?
हा,
फोन नंबर सांगा.
नंबर का नाही?
नंबर का नाही रे?
त्र्याण्णव त्र्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी पंधरा त्रेसष्ट.
हा हा काय सांगितलं याच? काय सांगितलं?
तीस हजार.
तीस हजार. फायनल काय होईल?
फायनल होईल अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजारात मित्रांनो हा बैल उपलब्ध आहे. खरेदी करायचा असेल तर त्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितली किंमत? ऐंशी हजार जोडीचं. फायनल काय होईल? अलीकडे या. काय होईल फायनल?
फायनल देऊ पंच्याहत्तर ला.
पंच्याहत्तर ला.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर नंबर सांगा. नंबर सांगा तुमचा.
नंबर तोंडी पाठ नाही.
नाही होय. यांचं काय सांगितलं मालक? काय सांगितलं किंमत?
येईन सत्तर हजार.
सत्तर हजार. फोन नंबर आहे का?
फोन नंबर नाही.
घ्यावं आपला नंबर.
नाही होय. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचे असतील ते बाजारात अशा प्रकारचे कितीपर्यंत मागितले आता? कितीपर्यंत मागितले?
आता मागते पासष्ट पर्यंत.
पासष्ट. मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर या या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि ही बैल जोड खरेदी करा. गाडीवानाचे बैल आहेत. काय सांगितलं?
त्याचे सांगितले पंचावन्न.
उभे राहा ना पहिला जवळ.
हा, पंचावन्न हजार सांगितले.
पंचावन्न.
फायनल काय होईल?
फायनल पन्नास.
दाताला कशी आहेत?
दाताला जुळलेली.
जुळलेले आहेत का? सांगा फोन नंबर.
ऐंशी ऐंशी एक्क्याण्णव बावन्न एकोणसाठ.
हा.
माऊली आपला
सफर बाजाराची काय किंमत सांगितली मालक?
एक सत्तर आहे.
एक लाख सत्तर हजार. फायनल काय होईल?
दीड लाख होते.
दीड लाख रुपये. फोन नंबर सांगा. हा, शहाण्णव नव्याण्णव चौसष्ट नव्याण्णव चोपन्न. मित्रांनो, तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील तर मालकांना कॉन्टॅक्ट करा. कितीपर्यंत मागत आहेत? वीस पर्यंत मागत आहेत.
पंधराला.
पंधराला मागतात होय. तुमचं काय म्हणणं आहे?
मी म्हणतो पंधराला द्यायचं, पण दहाला मागतोय. काय मागचं म्हातारा?
असं होय. मामा मागत आहेत काय? मामा मागितलं काय?
हा, दहाला माहिती होती.
दहा मागितलंय. मग याचं काय म्हणणं आहे?
बारा हजार शेवट.
असं होय.
हा.
द्यायला पाहिजे राव मग. होय, माग पुढे होऊन द्यायला पाहिजे.
हा हा, बाराला म्हणते ते शेवट.
हा, द्या अकराला.
बाराला म्हणते शेवट.
जाऊ द्या, दोघांनी हजार हजार सहन करा.
साहेबाच्या मनाने द्यायचं असलं तेवढं, आम्ही नाही साहेबाचं.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तुम्हाला हाकोट अशा पद्धतीचे दर सध्या बाजारातील आहेत. मित्रांनो, पाहता बाजार हा खूप मोठा भरलेला आहे सध्या. काष्टीच्या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेली आहेत. कारखाना बंद झाल्यामुळे गाडीवान लोक तसेच बागायतदार लोकांचे बैल मोठ्या प्रमाणात आलेली आहे काष्टी बाजारात. वाड्या वळूचं काय सांगितलं?
हो, दुसऱ्याचे ते मला.
असं होय.